बिल्डरलाही मागे टाकत अहिल्यानगरमधील संचेती पती पत्नीने मामे भावालाच सहा लाखाला गंडा घातलाय आणि बनावट कागदपत्रे करत प्लॉटची विक्री केली आहे. अहिल्यानगर शहरातील मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असलेले पियुष प्रफुल्ल लोढा यांना त्यांच्याच मामेभाऊ असलेल्या विनायकनगर येथील महेश सुमतीलाल संचेती आणि त्याच्या पत्नीनं प्लॉट घेण्याच्या बहाण्यानं आर्थिक देवाणघेवाणीत फसवल्याची तक्रार कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. पोलिसांनी पियुष लोढा यांच्या तक्रारीवरून महेश संचेती आणि त्याच्या पत्नीविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. प्रफुल्ल लोढा यांचे मामेभाऊ महेश सुमतीलाल संचेती आणि त्याच्या पत्नीने लोढा यांच्या घरी येऊन आम्हाला आर्थिक अडचण आहे, त्यामुळे केडगाव येथील सर्वे नंबर तीनशे ब्याण्णव ऑब्लिक दोन पैकी प्लॉट नंबर सात हा आम्ही विक्रीसाठी काढला असून तो तुम्हाला घ्यायचा असेल तर आपण व्यवहार करू शकतो, असं सांगून प्लॉटची सर्व कागदपत्रे दाखवली होती. देवाणघेवाणीमध्ये प्लॉटची किंमत नऊ लाख रुपये ठरवण्यात आली होती. त्यासाठी एका वकिलाकडे जाऊन दोघांनीही नोटरी करून घेतली. त्यावेळी लोढा यांनी महेश सुमतीलाल संचेती यांना सुरुवातीला एक लाख रुपये चेकद्वारे आणि पाच लाख रुपये रोख स्वरूपात असे एकूण सहा लाख रुपये दिले होते. तर महेश आणि अंजुश्री यांनी तीन महिन्यात प्लॉटची खरेदी देण्याचं सांगितलं होतं. त्यानंतर प्रफुल्ल लोढा यांनी महेश संचेती आणि अंजुश्री संचेती यांना वारंवार संबंधित प्लॉटची खरेदी करून देण्यासाठी विनंती करूनही दोघेही पती पत्नी खरेदी देण्यास टाळाटाळ करू लागले. त्यावेळी संशय बळवल्याने प्रफुल्ल लोढा यांनी संबंधित प्लॉटची माहिती घेतली असता अंजुश्री महेश संचेती हिने संबंधित प्लॉट हा तीन सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रीतम हिरालाल पटवा यांना विक्री केली असल्याची धक्कादायक माहिती लोढा यांच्यासमोर आली आहे. त्यानंतर प्रफुल्ल लोढा यांना आपली फसवणूक झाल्याचं समजल्याने त्यांनी वारंवार विनंती करूनही महेश आणि अंजुश्री संचेती यांनी पैसे न दिल्याने अखेर लोढा यांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथे जाऊन संचेती पती पत्नी विरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. तर यात अजून एक धक्कादायक बाब म्हणजे याच प्लॉटची दोन हजार एकोणावीस मध्ये देखील बनावट दस्तऐवज करून विक्री केल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. पाच मे दोन हजार एकोणावीस रोजी अंजुश्री संचेती हिने बनावट दस्तऐवज करत मंदा घुगे यांच्या जागी अनोळखी महिला उभी करून संबंधित प्लॉटची खरेदी घेऊन मंदा घुगे यांची फसवणूक केल्याने अंजुश्री संचेती आणि त्यांच्या साथीदारांविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी गुन्हा दाखल आहे. तोच प्लॉट पुन्हा प्रफुल्ल लोढा यांना दाखवून विक्री करण्याचा घाट संचेती दाम्पत्यानं केला होता. त्यामुळे प्लॉट खरेदी करताना संपूर्ण कागदपत्र तपासूनच प्लॉट खरेदी करावा, अन्यथा जन्मभर कष्टानं आणि मेहनतीनं जमा केलेली पुंजी असे लबाड लोक लुबाडून नेतात.
अहिल्यानगरमध्ये अशीच एक गँग असून बिल्डर हा त्याचा म्होरक्या आहे. पुणे आणि नेवासा या ठिकाणी बनावट कागदपत्र तयार करत अशीच प्लॉट धारकांची फसवणूक करण्याचा त्याचा हातखंडा असून सर्व कागदपत्रे बनावट तयार करून तो मात्र नामनिराळा राहतोय. तर अशा फसवणूक करणाऱ्या लोकांपासून सावध राहणं देखील गरजेचं आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.